प्रजा समाजवादी पक्ष, संयुक्त समाजवादी पक्ष या सर्व पक्षांच्यामध्ये त्यांनी भाग घेतला आणि अनेक चळवळी त्यांनी त्या बाबतीत केल्या. महात्मा गांधी, जयप्रकाश नारायण आणि डॉक्टर राम मनोहर लोहिया हे त्यांचे तीन आदर्श आहेत. आणि डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी असं सांगितलं होतं, एक त्रिसूत्री सांगितली होती, फावडा, तुरुंग आणि मतपेटी. फावडा, तुरुंग आणि मतपेटी याचा अर्थ असा की फावडा म्हणजे शारीरिक श्रम, ते सर्व कार्यकर्त्यांनी केले पाहिजेत. लोकांच्या अधिकारांसाठी संघर्ष करत असताना तुरुंगात जावं लागणार आहे, तुरुंगात जाणं अपरिहार्य आहे, कारण अनेक वेळा कायदा मोडून लोकांच्या हक्कासाठी संघर्ष करावा लागतो. त्यामुळे तुरुंग हे दुसरं महत्त्वाचं तत्त्व. आणि तिसरं महत्त्वाचं तत्त्व मतपेटी. बदल जो घडवून आणायचा आहे तो शस्त्रास्त्रांच्या सहाय्याने किंवा बळजबरीने बदल घडवून आणायचा नाही. बदल घडवून आणायचं साधन हे मतपेटी हेच आहे. त्यामुळे फावडा, तुरुंग आणि मतपेटी ही जी त्रिसूत्र
घेतला. त्यात शेतमालास किफायतशीर भाव मिळणे, भूमिहीनांना जमीन वाटप करणे, महागाई व दुष्काळ निवारण, आणीबाणी विरोध व नामांतर या चळवळी प्रमुख आहेत. त्यासाठी आपण 7 वेळा तुरुंगवासही भोगला आहे. माननीय सुराणाजी, आपण कामगार चळवळीच्या क्षेत्रात पण मोलाचे काम केलेले आहे. हिंद मजदूर सभा, हिंद मजदूर पंचायत, हमाल पंचायत या संस्थांमध्ये आपण कार्यरत होता. त्याचप्रमाणे महाराष्ट्र ST कर्मचारी संघाचे आपण अध्यक्ष होता. आपल्या नेतृत्वाखाली ST कामगारांच्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी अनेक लढेही आपण लढवलेले होते. आपण राष्ट्रसेवा दलाचे सुमारे 10 वर्ष अध्यक्ष होता. त्याचप्रमाणे आपण साने गुरुजी कथामालेचेही अध्यक्ष होता. या काळात पुरोगामी विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आपण सर्व महाराष्ट्रभर प्रवास केला. संविधानात मांडलेल्या मूल्यांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी आपण शांती यात्रा काढली. 1962 साली समाज प्रबोधन संस्थेची स्थापना झाली. या संस्थेने सुरू केलेल्या समाज प्रबोधन पत्रिकेची केल्या. आपण एकूण 69 पुस्तके आणि पुस्तके लिहिलेल्या असून त्यामध्ये ज्ञानबाचे अर्थकारण, भारतीय संविधानाची तोंड ओळख, भारतीय गणराज्याची जडणघडण व महात्मा गांधी आणि दलित प्रश्न यांचा समावेश होतो. सन्माननीय पन्नालाल भाऊ, पत्रकारितेच्या क्षेत्रातही आपण आपला स्वतंत्र ठसा उमटवला. पत्रकारांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी आपण व श्री अनंत भालेराव यांनी तुरुंगवास भोगला. जनवाणी आणि दैनिक मराठवाडा या नियतकालिकांचे संपादक म्हणूनही आपण काम केले. 1993 साली लातूरमध्ये मोठा भूकंप झाला. त्यात हजारो लोकांचा बळी गेला. त्या भूकंपात अनेक बालके अनाथ झाली. त्या पोरक्या मुलांसाठीही आपण नळदुर्ग तालुक्यात 7 हेक्टर जमिनीवर राळेगण सिद्धीच्या धर्तीवर पाणलोट क्षेत्र विकास उभे केले. तेथे हजारो वृक्षांची लागवड केली. भूम तालुक्यात घटपिंपरी येथे पाणलोट क्षेत्र विकासाचे दुसरे क्षेत्रही विकसित केले. या संस्थेमार्फत 42 गावात 3000 एकल महिलांना संघटित करून त्यांच्या उपजीविकेसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व विविध कौशल्यांचे त्यांना प्रशिक्षण देण्याची व्यवस्था केली. भाई पन्नालालजी वादी व समाजवादी मूल्यांचे अनुसरण करीत स्वातंत्र्य, समता, न्याय व करुणा यांना प्रत्यक्षात आणण्याचे कार्य करीत आहात. भूदान चळवळ, वंचित घटकांचे हक्क, कामगार चळवळ, पत्रकारिता, ग्रामीण विकास आणि समाज प्रबोधन या क्षेत्रात आपण केलेल्या मूलगामी योगदानाबद्दल राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट कोल्हापूर आपणास या वर्षीचा मानाचा असा राजर्षी शाहू छत्र पुरस्कार सन्मानपूर्वक व सहर्ष प्रदान करीत आहोत.
विचारांचा प्रचार प्रचार आपल्या ट्रस्टमार्फत केला जात आहे आणि समाज प्रबोधन, साहित्य, कला, संस्कृती, संगीत, क्रीडा इत्यादी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांना आपण हा पुरस्कार देतो. श्री पन्नालाल सुराणा साहेबांचं संपूर्ण जीवन हे समाजातील पीडित आणि शोषित वर्गाला न्याय देण्यासाठी समर्पित झालेलं आहे. त्यांचा जन्म 9 जुलै 1933 साली झाला आणि पुण्यामधून BA LLB ही पदवी मिळाल्यानंतर बिहारमध्ये जाऊन भूदान चळवळीमध्ये त्यांनी काम केलं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आल्यानंतरही शोषित पीडित वर्गांना न्याय देण्याच्या अनुषंगाने दीर्घकाळ त्यांनी काम केलं. मागच्या 70 वर्षापासून एका तत्वाच्या दृष्टीनेच पुढे जाणं आणि त्या तत्वाच्या अनुषंगाने शोषित पीडित समाजाला न्याय देण्यासाठी प्रामाणिकपणे आणि निस्वार्थीपणाने काम करण्याचं कार्य हे श्री पन्नालाल सुराणा साहेबांनी केलेलं आहे. आज रोजी त्यांना पुरस्कार देताना आम्हाला ट्रस्टला आणि सर्व शाहूप्रेमींना खूप आनंद होत आहे. एका तत्वासोबत 70 वर्ष राहणं आणि वयाच्या 90 वर्षानंतर सुद्धा निष्कलंक चारित्र्य ठेवणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या 150व्या जयंती दिवशी अशा ऋषितुल्य व्यक्तिमत्वाला आणि ध्येयाप्रती सर्वांसाठी आदर्श असणाऱ्या व्यक्तिमत्वाला पुरस्कार देताना मला आणि आमच्या सर्व ट्रस्टच्या सदस्यांना खूप आनंद होतोय. मी तर असं म्हणेन की वयाच्या 91 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही पन्नालालजी या ठिकाणी स्वतःहून पुरस्कार घेण्यासाठी आलेले आहेत.
त्यांचं जे आदर्श व्यक्तिमत्व आहे ते सर्व कोल्हापूरवासियांच्या समोर, शाहूप्रेमींच्या समोर आता त्यांच्या मनोगतामधून उलगडणार सुद्धा आहे आणि त्यांचे विचार ऐकण्याची सुद्धा आपल्याला संधी मिळणार आहे. आमच्यासारख्या तरुणांना आणि आजकालच्या सर्व तरुणांना जिथे आदर्श व्यक्तिमत्व पाहण्याची जे काही मोजकी उदाहरणं मिळतात त्यामधलंच हे उदाहरण आणि तेच व्यक्तिमत्व आज कोल्हापूरमध्ये येतं आहे, त्यांच्याकडून आपल्याला विचार ऐकण्यासाठी मिळत आहेत. तर त्यांना एक तरुणांचे आदर्श आणि 91 वर्षाचे तरुण आणि सर्व ध्येयाप्रती चिकटून राहिलेले असे तत्वनिष्ठ ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणून मी परत एकदा हा पुरस्कार त्यांना मिळाला, त्यांचं अभिनंदन करतो. आणि ट्रस्टच्या वतीने आपण या ठिकाणी आलात, आपण प्रवास करून या ठिकाणी आलात, या वयामध्ये सुद्धा आपण एवढं कष्ट घेऊन या ठिकाणी आला आणि आमच्या सर्वांना आपला आदर्श घेण्यासाठीची संधी आपण आभार व्यक्त करतो. आणि परत एकदा आपलं अभिनंदन करून छत्रपती शाहू महाराजांच्या जयंती दिनी शाहू महाराजांना अभिवादन करून आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून आणि या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये ट्रस्टच्या जास्तीत जास्त काम करण्याचा जो संकल्प आम्ही सर्व ट्रस्टींनी केलेला यामध्ये आपण सर्वांनी सहकार्य द्यावं, सहकार्य करावं ही एक विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. मित्र हो, केवळ कॅलेंडरनुसार वय वाढलं म्हणून सुराणाजींना ज्येष्ठ म्हणायचं, अन्यतः वृद्धत्वाची कोणतीच लक्षणं या तरुणामध्ये दिसत नाहीत. आज सुद्धा पायाला भिंगरी लावून ते समाजकार्यासाठी फिरत असतात. मी मगाशीच उल्लेख केला, STनं आत्ता फिरत नसतील पण कधी काळी ते फिरत होते. आणि आजही या वयामध्ये पहाटे उठून 50हून अधिक
न्यायालयाला काही आपल्याला दोष देता येत नाही, पण तपास यंत्रणांनी कुठं त्यांचं काम पूर्ण केलेलं आहे? ज्यांच्यावर कायदेशीर जबाबदारी आहे, ज्यांना त्याच्यासाठी समाजाच्या पैशातून वेतन दिलं जातं, त्या तपास यंत्रणांनी हे जे महत्त्वाचं काम करायचं ते ते करत नाही आहेत. अतिशय खेद वाटतो. बहुतेक सगळ्या महत्त्वाच्या संस्था उच्च शिक्षितांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या कारभारीपणाखाली चालवल्या जात आहेत. अगदी आता सध्याचे चाललेले ना प्रकरण, नीट परीक्षा वगैरे काय काय घोटाळे आता आपण रोज वाचत होतो. कुणाच्याकडं हे अधिकार आहेत? PhD किंवा त्याच्याही पुढचं जे काही पदवी असेल ती प्राप्त करणाऱ्या मंडळींच्याकडं ते काम सोपवलेलं आहे ना. आणि या मंडळींच्याकडून एवढा गोंधळ, तरुणांचं 24 लाख विद्यार्थी बसलेले होते या परीक्षेला नीटच्या, आणि त्यांचं सगळं भवितव्य म्हणजे एक वर्ष वाया जाणं, मनावर इतका आघात होणं, निराशेनं पछाडलं जाणं, आणि याचं या इतक्या वरच्या स्थानावर बसलेल्या लोकांना काय तसं सोयसूतक वाटत नाही आहे. अतिशय खिन्नता मनाला आणणारी ही गोष्ट आहे. बोलतो आपण खूप, पण काय करतो होतो आपण? या दिशेनं नको का आपल्याला वाटचाल करायला? हे जे खुनाखुनीचं सुडाचं मी मध्येच एक पुस्तक वाचलं, आपल्यापैकी काही जणांना आठवत असेल, 33 वर्षापूर्वी किंवा 35 वर्षापूर्वी सलमान रश्दी, जो मूळचा मुंबईचा आणि नंतर मग तो परदेशात जाऊन स्थायिक झाला, त्यानं सॅटनिक व्हर्सेस हे पुस्तक लिहिलं. त्याच्यावर मौलाना लोकांच्याकडून खूप टीका झाली आणि इराणचा अयातुल्ला खोमेनी यानं तर फरमान काढलं, फतवा काढला की सलमान रश्दीला ठार मारलं पाहिजे. 33 वर्ष काही झालं नाही. वाटलं माझ्यासारख्याला की विसरलेले आहेत लोक, फार चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. पण नंतर 2022च्या 13 ऑगस्टला अमेरिकेतल्या एका शहरामध्ये एक व्याख्यान द्यायला जेव्हा रश्दी स्टेजवर चढले तेव्हा एक जण काळा बुरखा घालून स्टेजवर चढला आणि सुरा काढून त्यानं सपा सपा वार केले त्यांच्यावर. 27 सेकंद ते सगळे वार रश्दी झेलत होते आणि पडले. 75 वर्षाचं वय होतं त्यांचं वय. आणि ज्यानं खून केला, ज्याने तो हत्या केली, त्याला विचारलं नंतर, म्हणजे नंतर पकडल्यानंतर तपासणी होत असते ना, तर त्यावेळेला विचारलं त्याला, अरे तू कुराण वाचलेस का? नाही. 24 वर्षाचा तरुण मुस्लिम, तू सलमान. त्याने आवाज उठवला होता, हे युद्ध थांबलं पाहिजे, युद्ध करणारे चुकीच्या मार्गाने जात आहेत आणि मानवजातीच्या कल्याणासाठी हिंसाचार त्यागला पाहिजे. नेहरू बोलत होते आणि त्यामुळं जगामध्ये आपल्याला तर माहिती आहे, म्हणजे आता कदाचित माहिती नसेल नव्या पिढीला, पण त्यावेळेला मग 73 देशांनी त्या अलिप्ततावादी चळवळीमध्ये सहभागी व्हायचं मान्य केलेलं. आम्ही नाही अमेरिकेचे, आम्ही नाही रशियाचे, आम्ही मानवतावादी आणि म्हणून शांततावादी. आज कोणी बोलायलाही धरत नाही आहे की हे चाललं हे चुकीचं आहे. खूप वेदना होत आहेत मनाला, पण शेवटी म्हणजे नुसतं दुःख व्यक्त करून काही भागणार नाही आहे, निर्धार केला पाहिजे. आणि आपल्यासारख्या सगळ्या सुजाण माणसांनी, नागरिकांनी आजूबाजूच्या लोकांशी बोलून आपल्याला आपल्या देशाला एका बाजूला लोकशाही बळकट करायची, म्हणजे अगदी तळागाळातल्या माणसाला खरोखर हा देश माझा आहे आणि देश माझ्यासाठी काहीतरी करतोय असं जाणवलं पाहिजे, असा अनुभव आला पाहिजे, असं वळण सगळ्या राजकारणाला दिलं पाहिजे.
आणि म्हणून लोकशाही टिकवणं आणि विकास साधणं. विकास आता कधी कधी आपण वाचतो वर्तमानपत्रात की अब्जावधी लोकांची भारतातली संख्या फार वाढली आहे, जगामध्ये आपला काहीतरी 13 का 14 जण असे अब्जावधी आहेत. हा काही विकासाचं लक्षण आहे? आणि हे काय करतायत म्हणजे मला तर परवा इतकं भयंकर वाईट वाटलं. अंबानी, आता अदानीच्या मुलीचं लग्न परदेशात, म्हणजे कुठं, दुबईला. का तर तिथं सगळं मोकळं मोकळं असतं. दुकानदारांना सांगून ठेवलं अदानीनं की आमच्या या वऱ्हाडात जे कोणी आलेले आहेत ते तुमच्या कुठल्याही दुकानात आले आणि काहीही खरेदी केली तरी पैसे आम्ही देणार आहोत. काय उन्माद आहे. 27 विमानं म्हणे गेली होती पाहुणे घेऊन त्या लग्न समारंभासाठी. पैसा आहे तुमच्याकडे.
प्रदान कार्यक्रम करण्यात आला ते कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अमोलजी येडगे, या ट्रस्टचे सन्माननीय सदस्य, शिवाजी विद्यापीठाच्या शाहू संशोधन केंद्राचे मानद संचालक आदरणीय डॉक्टर जयसिंगराव पवार, तसेच या ट्रस्टचे दुसरे निमंत्रित सदस्य आणि शिवाजी विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाचे माजी अधिविभाग प्रमुख, माझे ज्येष्ठ सहकारी आणि राज्यशास्त्राचे अभ्यासक आदरणीय डॉक्टर चौसाळकर सर, जिल्हा परिषदेचे CEO कार्तिकेयनजी, या ट्रस्टच्या मानद सचिव जिल्हा पुरवठा अधिकारी आदरणीय मोहिनी चव्हाण मॅडम, प्रशासक अधिकारी सुर्वे आणि सभागृहातील आपण सर्व शाहूप्रेमी तसंच आजच्या सत्कार मूर्तींच्यावर प्रेम करणारे आपण सर्वजण, यावर्षीचा जो पुरस्कार देण्यात आला आणि त्या पुरस्कार देण्यानं या ट्रस्टच्या पुरस्काराचीच उंची वाढली असं म्हणायला काय हरकत नाही आहे. पुरस्कार देत असताना ही खरं म्हणजे दिवसेंदिवस वाढत जाणारी एक व्यथा झालेली आहे की या उंचीचे लोक आता आपल्याला माहीत असणारे किती आहेत आणि अशी किती लोक आहेत की ज्यांना हा पुरस्कार आता भविष्यामध्ये सुद्धा मिळू शकेल. आपल्याला लक्षात आलं असेल की वयाची 91 वर्षे आता जुलैमध्ये ज्यांना पूर्ण होतात असे आजचे सत्कार मूर्ती, त्यांच्या 10 ते 15 मिनिटाच्या मनोगतामध्ये आपल्याला लक्षात आलं असेल की स्वातंत्र्यपूर्वीच्या काळापासून ते आत्ता दुबईतल्या लग्नापर्यंत सगळे रेफरन्सेस त्यांनी आपल्याला दिले.
आपल्यापैकी बऱ्याच जणांना नेमकं नीटमधला नेटनेटकेपणा काय चालला हे माहीत नसेल, परंतु त्या विषयामध्ये सुद्धा ते खोलवर गेले. असं कोण म्हणणार त्यांना नव्वदी? तर त्यांच्यावरचा जो लेख आलेला आहे त्या लेखाचं शीर्षकच मुळं असं की नव्वदीतले तरुण पन्नालाल. तर हे तरुणांना लाजवल असे हे व्यक्तिमत्व आहे. राजर्षी शाहू महाराजांची आजची 150वी जयंती, त्यानिमित्त त्यांच्या कार्याला, कर्तृत्वाला विनम्र असे अभिवादन करतो. आणि पन्नालालजीने आपल्या भाषणामध्ये ज्या बाबींना स्पर्श केला त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते राजर्षी शाहू महाराजांचं अनुकरण करण्यासारख्या आहेत, अशा अर्थानं की त्यांच्या विचारांचा पाईक होण्याची गोष्ट आहे, अशा अर्थानं मी बोलत आहे. त्यांनी एक वाक्य वापरलं पन्नालालजींनी की राजर्षी शाहू हे शासक तर होते, परंतु ते पालकही होते. नेमकं पन्नालालजी आपण सुद्धा आपलं घराच्या माध्यमातून, आपलं घर जो त्यांचा प्रोजेक्ट आहे त्या माध्यमातून आपण शेकडो जणांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. तर हे सुद्धा महात्मा गांधींचे अनुयायी आणि त्यांची त्रिसूत्री जी चौसाळकर सरांनी सांगितली की फावडं, तुरुंग आणि लोकशाही म्हणजे मतदानपेटी याचा पुरस्कार करणारे आणि सामाजिक न्याय ज्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आपण मुद्दाम उल्लेख केला की त्या गोष्टीचा आपण वारसा जपणारे आहे. तर आपण ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टींचं जर आपण सहसंबंध लावायचा जर विचार झाला तर आपल्याला राजर्षी शाहू महाराजांचे अनुयायी म्हणले तरीसुद्धा वावगं ठरणार नाही. तुमचं 70 वर्षाचं जे काय या सामाजिक